मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. तर मित्र, कोलकाता नाईट रायडर्सचे नवे मेंटर होणार राहुल द्रविड, शाहरुख खानचा मोठा प्लॅन. मित्रांनो, गौतम गंभीर हा इंडिया टीमचा एक कोच बनला आहे. इंडिया टीमचा कोच बनल्यावर गौतम गंभीरने गौतम गंभीर मागील वर्षी कोलकाता नाईट रायडर्सचा कोच होता, कोच आणि मेंटर होता, परंतु यावर्षी तो इंडियाचा कोच बनवला आहे. तर गौतम गंभीरने कोलकाता नाईट रायडर्सच्या कोच पदावरून निवृत्ती घेतली आहे, रिसाईन केले आहे. तर अशातच राहुल द्रविड आतापर्यंत इंडियाचा कोच होता. राहुल द्रविडनेही राहुल द्रविड इंडियाचा कार्यकाल संपला आणि राहुल द्रविड आता कोणाचाही कोच नाही. तर शाहरुख खानने राहुल द्रविडकडे प्रस्ता प्रस्ताव पाठवला आहे. तो कोलकाता नाईट रायडर्सचा मेंटर होऊ शकतो का? कोलकाता नाईट रायडर्सचा मेंटोर कोच बनण्यासाठी त्याने राहुल द्रविडकडे पस प्रस्ताव पाठवला आहे. तर राहुल द्रविड कोलकाता नाईट रायडर्सचा मेंटोर होऊ शकतो. मित्रांनो, गौतम गंभीर कोलकाता नाईट रायडर्सचा मागील वर्षी मेंटोर होता. तर गौतम गंभीरने सर्व स्थिती कोलकाता नाईट रायडर्सची बदलून दाखवली होती. कोलकाताला चॅम्पियन बनवले होते. कोलकाताच्या सुनील नारायणला त्याने ओपनिंगला पाठवून कोलकाता टीममध्ये मोठा बदल केला होता आणि मिचेल स्टार्कला पंचवीस करोडमध्ये खरेदी करून कोलकाता नाईट रायडर्सनी मागील वर्षी I P एलचा खिताब जिंकला होता. अशातच यावर्षी राहुल द्रविड कोलकाता नाईट रायडर्सचा मेंटोर आणि कोच होऊ शकेल का? आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.